Audio Jungle. Audio Jungle.
डॉ मनोज देवकर यांना वसुंधरा पुरस्काराने सन्मानित. सोलापूर महानगरपालिका आयोजित महाराष्ट्रातील पहिले वसुंधरा संमेलन दोन हजार चोवीस सोलापूर महानगरपालिकेच्या आवारात सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. यावेळी पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर व वृक्षप्रेमी राम हुंडारे यांनी इकोनेचर क्लबच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून सोलापूर शहर जिल्ह्यात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले आहे. इकोनेचर क्लब संस्था ही महाराष्ट्रातील पहिली सहकारी संस्था आहे. या संघटनेमार्फत अनेक औषधी वनस्पती, ऑक्सिजन निर्माण करणारे, फळे व फुले देणारी झाडे असे विविध प्रकारचे वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करण्याचे काम या संस्थेमार्फत करण्यात येत आहे. ही संस्था मागेल त्याला झाड तेही मोफत हा उपक्रम गेली अनेक वर्षांपासून राबवत आहे. शहर व जिल्ह्यातील अनेक संस्था, महाविद्यालय, विद्यापीठ, संघटना, मंडळ व अनेक गृहनिर्माण सोसायट्याकडून झाडांच्या रोपांची मागणी होते. इकोनेचर क्लबमार्फत त्यांना मोफत रोपांचे वाटप करण्यात येते व वृक्ष संवर्धनासाठी जबाबदारी घेतात. तसेच या वसुंधर वसुंधरा संमेलन दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना मोफत रोपांचे वाटप करण्यात आले. याच सेवा कार्याची दखल घेऊन सोलापूर महानगरपालिका व पर्यावरण विभाग, महाराष्ट्र शासन तथा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या अध्यक्षतेखाली उपायुक्त तैमूर मुलानी, वसुंधरा अभियानाचे अधिकारी व सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते डॉक्टर मनोज देवकर व राम हुंडारे यांचा सन्मानपत्र व वसुंधरा अभियानाचे सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे व सहाय्यक पर्यावरण अधिकारी स्वप्नील सोलंकर, उद्यान अधीक्षक, सर्व महाराष्ट्रातील पर्यावरण तज्ज्ञ मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा व वसुंधरा संमेलन पार पडले.